नमस्कार. आजची कविता आहे आरती प्रभूंची भ्रमिष्ट. भ्रमिष्ट कोणी भरमाध्यान्ही भर रस्त्यावर आला. भ्रमिष्ट कोणी भरमाध्यान्ही भर रस्त्यावर आला. सर्व भराभर उतरून वस्त्रे पूर्ण नागवा झाला. पेटवून सर्व मग वसने, पेटवून मग वसने, मारी दिल फाडुनी बोंब. पेटवून मग वसने, मारी दिल फाडुनी बोंब. उन्हात उठला क्षणात भडकून थोर आगीचा डोंब. उभा राहिला निमुट निमिषभर, उभा राहिला निमुट निमिषभर, वळला हलके दूर, दूर जसा की स्मशानवासी, दूर जसा की स्मशानवासी वळतो भंगुर धूर. उभा राहिला निमुट निमिषभर, वळला हलके दूर, दूर जसा की स्मशानवासी वळतो भंगुर धूर. दिली कशाला आग लावूनी, दिली कशाला आग लावूनी, नव्हते त्याला भान. दिली कशाला आग लावूनी, नव्हते त्याला भान. मन ज्वालामय जाळीत होते, मन ज्वालामय जाळीत होते आर्द्र जीवाचे रान, आर्द्र जीवाचे रान. धन्यवाद.